Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत अनेक संत महंतांच्या पालख्या वाल्हे मुक्कामी आहेत. मात्र संत गाडगे महाराजांची पालखी माऊलींच्या पालखीच्या एक दिवस पुढे चालते. गुरुवारी ही पालखी वाल्हे मुक्कामी असताना पालखी तळावर आरती घेण्यात आली. या आरतीचा काही भाग खास जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी पाहूयात.
केवल्य तेजा सेवकी साधू संत मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा. लोकले ज्ञान जगी इकले नत कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकेवल्य तेजा सेवकी साधू संत मानव वेदिला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट भुज बोले विश्व ब्रह्मास केले राम जनार्दनी पायी.